Bigg Boss Marathi season 5 वरती प्रेक्षकांनी दर्शविली नाराजी, शोवरती केला संताप व्यक्त. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 5 सुरू झाल्यापासून प्रेक्षकांचा अपेक्षाभंग होत आहे आणि प्रेक्षक या शोवरती प्रचंड नाराजी दर्शवत आहेत. त्याचेच कारण सविस्तरपणे जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, जसे की तुम्हा सर्वांना माहिती आहे, Bigg Boss Marathi season 5 हा 2 वर्षांनी आपल्या भेटीस आला. सीझन सुरू होण्यापूर्वी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते, परंतु सीझन चालू झाल्यापासून प्रेक्षकांचा अपेक्षाभंग झालेला आहे. कारण Bigg Boss Marathi season 5चा वेळ हा फक्त 1 तासाचा आहे आणि त्यामध्ये 15 मिनिटाची जाहिरात दाखवली जाते आणि फक्त 35 ते 40 मिनिटाचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळतो. जास्तीत जास्त 45 मिनिटाचा भाग पाहायला मिळतो. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत आणि त्यांनी शोवरती नाराजी दर्शविली आहे. तसेच बिग बॉस मराठीच्या मेकर्सवरती टीका केलेली आहे. बिग बॉस मराठीच्या मेकर्सला नक्की झालंय तरी काय आणि ते प्रेक्षकांचं म्हणणं का मनावर घेत नाहीयेत, या सगळ्यावरती प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले आहेत. बिग बॉस मराठीच्या मेकर्सचं नक्की चाललंय तरी काय आणि ते असं का करत आहेत हेच प्रेक्षकांना देखील समजत नाहीये. एकतर दरवर्षी 24 तास लाईव्ह देखील प्रेक्षकांना पाहायला मिळायचं, पण यावर्षी 24 तास लाईव्ह देखील बंद असल्यामुळे प्रेक्षक अत्यंत नाराज झालेले आहेत. एकतर 24 तास लाईव्ह देखील नाही, त्यात 40 मिनिटाचे एपिसोड्स, प्रेक्षक देखील खूप संताप व्यक्त करत आहेत. आणि एवढा कमी वेळ एपिसोड असल्यामुळे प्रेक्षक शोला एंगेज होऊ शकत नाहीयेत आणि त्यांचा कोण फेवरेट आहे कोण नाही हे देखील त्यांना कळत नाही. कमी वेळेचा एपिसोड असल्यामुळे त्यांना त्यांच्या आवडत्या सदस्याला नीटपणे पाहता येत नाहीये आणि कोण आवडतं कोण नावडतं हे नीट ठरवता येत नसल्यामुळे प्रेक्षक अत्यंत नाराज आहेत. बिग बॉस मराठीची कुठलीही पोस्ट आली की प्रेक्षक त्यावरती एपिसोडची वेळ वाढवा अशी रिक्वेस्ट करताना दिसत आहेत, परंतु तरी देखील मेकर्स या गोष्टी सिरियसली घेत नसल्याचं पाहण्यास आलेलं आहे. प्रेक्षकांनी यावरती काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे असं सर्वांचं मत आहे आणि प्रेक्षकांनी ज्या गोष्टी मनावर घेतल्या तर मेकर्स नक्कीच शोची वेळ वाढवतील असं देखील सूत्रांचं म्हणणं आहे. जर मेकर्सनी ही गोष्ट सिरियसली घेतली नाही तर बिग बॉस मराठीचा प्रेक्षक हा बिग बॉस मराठीपासून दूर जाईल आणि प्रेक्षक तुटून जातील. बिग बॉस मराठीचे प्रेक्षक बिग बॉसपासून दूर होऊ नये म्हणून बिग बॉस मराठीच्या मेकर्सनी यावरती काहीतरी ठोस ॲक्शन घेतली पाहिजे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तसेच मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्स आम्ही सर्वात आधी आमच्या चॅनलद्वारे सांगत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.